ही गोष्ट आहे दोन हजार चोवीसच्या हरियाणा विधानसभा निवडणुकीची. निकाल आले आणि भाजप, ज्यांच्या विरोधात शेतकऱ्यांपासून ते सामान्य माणसांपर्यंत मोठा राग असल्याचं बोललं जात होतं, तीच भाजप पुन्हा एकदा सत्तेत आली. काँग्रेसला वाटत होतं की ते सहज जिंकतील, पण त्यांना मिळाल्या फक्त सदोतीस जागा आणि भाजपला सत्तेचाळीस जागा मिळाल्या. काँग्रेसचा पराभव झाला, तोही फक्त बावीस हजार मताच्या फरकाने. सगळं शांत झालं होतं. मग काही आठवड्यांनी राहुल गांधींनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी जो बॉम्ब फोडला त्याला त्यांनी स्वतःच हायड्रोजन बॉम्ब असं नाव दिलं. त्यांनी या संपूर्ण प्रकरणाला H-Files अर्थात हरियाणा फाइल्स असं नाव दिलं. राहुल गांधींचा आरोप साधासुद्धा नव्हता. त्यांचा आरोप होता की हरियाणा निवडणुकीत एक दोन हजार नाही तर तब्बल पंचवीस लाख मतांची हेराफेरी झाली आहे. त्यांनी थेट भारताच्या निवडणूक आयोगावर बोट ठेवलं. आरोप केला की ई सी आयने भाजपसोबत मिळून ही मतचोरी केली आहे. हा आरोप इतका गंभीर आहे की जर यात एक टक्के जरी तथ्य असलं तर ते भारताच्या लोकशाहीच्या मुळावर घाव घालणार आहे. पण जर हे आरोप खोटे असतील तर तर मग rahul gandhi देशाच्या सर्वात महत्त्वाच्या घटनात्मक संस्थेची बदनामी करत आहेत. मग प्रश्न हा उठतो की खरं कोण बोलतंय, rahul gandhi की निवडणूक आयोग? निवडणूक आयोगाने जर खरंच एवढा मोठा घोटाळा केलाय तर त्यांच्यावर कारवाई का होत नाही? आणि जर rahul gandhi खोटं बोलताय तर ते निवडणूक आयोग राहुल गांधींवर कारवाई का करत नाही? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच rahul gandhi विरुद्ध निवडणूक आयोग या महानाट्याच्या प्रत्येक अंकाचा सखोल आणि वैचारिक तपास करणार आहोत. हा फक्त एक निवडणुकीचा प्रश्न नाही, हा तुमच्या माझ्या मतांचा किमतीचा प्रश्न आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय नुसता ऐका यूट्यूब चॅनल. तर राहुल गांधींनी या एच फाईल्समध्ये नक्की काय मांडलं? हा आकडा आला कुठून? हरियाणाची एकूण मतदारसंख्या आहे दोन कोटी. राहुल गांधींच्या दाव्यानुसार दोन कोटी मतदारांपैकी पंचवीस लाख मतदार बोगस होते. म्हणजेच हरियाणातील प्रत्येक आठ मतदारामागे एक मतदार बोगस होता. हा आकडाच थक्क करणार आहे. त्यांनी या पंचवीस लाख बोगस मतांचं एक सविस्तर ब्रेकडाऊन सुद्धा दिलं. त्यांच्या टीमने केलेल्या विश्लेषणानुसार पाच लाख एकवीस हजार एंट्रीज या डुप्लिकेट होत्या. म्हणजेच एकाच माणसाचं नाव अनेक ठिकाणी मतदान यादीत होतं. त्र्याण्णव हजार मतं अशी होती ज्यांच्या पत्त्याची जागा घर क्रमांक शून्य लिहिलं होतं आणि उरलेले एकोणवीस लाख सव्वीस हजार मतदार असे होते ज्यांचा पत्ता, नाव किंवा ओळखच संशयास्पद होती. सोप्या भाषेत सांगायचं तर हे बल्क वोटर्स होते ज्यांची माहिती खोटी होती. rahul gandhi इतक्या आत्मविश्वासाने हे का बोलत होते? त्यांच्या मते एक्झिट पोलमध्ये काँग्रेस स्पष्टपणे जिंकत होते, पण खरा निकाल आला तेव्हा ते फक्त बावीस हजार मतांनी हरले. त्यांचं म्हणणं आहे की याच पंचवीस लाख बोगस मतांचा वापर करून भाजपला बावीस हजार मतांची लीड मिळवून देण्यात आली. जर ही बोगस मतं नसतील तर काँग्रेसने लाखो मतांनी जिंकलं असतं. हा त्यांचा सरळ सरळ दावा होता. त्यांनी या पत्रकार परिषदेत फक्त आकडे नाही तर काही उदाहरणंसुद्धा दिली. त्यांनी काही अशा लोकांना स्टेजवर आणलं ज्यांनी दावा केला की त्यांचं मत यादीतून परस्पर डिलीट करण्यात आलं होतं.
पण या सगळ्या आरोपांमध्ये जो धक्कादायक आणि विचित्र पुरावा समोर आला तो होता ब्राझिलियन मॉडेलचा. राहुल गांधींनी दावा केला की एकाच ब्राझिलियन मॉडेलचा फोटो तब्बल बावीस वेगवेगळ्या वोटर I डीवर वापरण्यात आला होता आणि या बावीस कार्डचा वापर दहा वेगवेगळ्या पोलिंग बूथवर मतदानासाठी झाला. जेव्हा या बातमीची चौकशी झाली तेव्हा कळालं की मॉडेलचं नाव लॉरिस नेरी असं आहे आणि तो फोटो दोन हजार सतरामधला एक फ्री स्टॉक इमेज आहे, म्हणजेच इंटरनेटवरून उचललेला कुणाचाही फोटो लावून बोगस मतदान तयार केले गेले. या एका बातमीमुळे हा मतचोरीचा आरोप थेट आंतरराष्ट्रीय मीडियापर्यंत पोहोचला. राहुल गांधींनी शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा मोठा आरोप होता की ही काही एका बूथवर झालेली चूक नाही, ही एक सेंट्रलाइज्ड म्हणजेच केंद्रीय पातळीवरून नियंत्रित केलेली मतचोरी आहे, ज्यात भाजप सरकार आणि निवडणूक आयोग दोघेही सामील आहेत. आता एवढे गंभीर आरोप झाल्यानंतर निवडणूक आयोगाची प्रतिक्रिया काय होती? पहिल्या पत्रकार परिषदेनंतर, जी ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये झाली होती, निवडणूक आयोगाने या आरोपांना सविस्तर उत्तर दिलं. पण त्यांच्या उत्तराने वाद मिटण्याऐवजी तो आणखीनच वाढला. त्यांच्या उत्तरांमध्ये अनेक त्रुटी होत्या, ज्या राहुल गांधीच्या टीमने लगेच उचलून धरल्या. सर्वात आधी घर क्रमांक शून्यच्या आरोपावर निवडणूक आयोगाने काय म्हटलं? आयोगाच्या मते घर क्रमांक शून्य म्हणजेच बोगस मतदान नव्हे, तर हे असे मतदार आहेत जे बेघर आहेत, झोपडपट्टीत राहतात, रस्त्यावर किंवा पुलाखाली झोपतात किंवा ज्यांच्या घराचा अधिकृत नंबर मिळालेला नाही. अशा नागरिकांना मतदानाचा अधिकार नाकारता येऊ नये म्हणून त्यांना हाऊस नंबर झिरो असं नोटेशनल नाव दिलं जातं. आता तांत्रिकदृष्ट्या निवडणूक आयोगाची ही गोष्ट बरोबर आहे. देशात असे लाखो मतदार आहेत. पण राहुल गांधींचा मुद्दा हा होता की या घर क्रमांक शून्यच्या यादीत अशा लोकांची नावं घुसवण्यात आली जे अस्तित्वातच नाहीत. पण इथे एक पेच आहे. हा डेटा कोणाकडे आहे? तर निवडणूक आयोगाकडे. आणि राहुल गांधीच्या टीमच्या म्हणण्यानुसार निवडणूक आयोगाने त्यांना डिजिटल डेटा देण्यास किंवा त्याचं ऑडिट करण्यास पूर्णपणे असहकार्य केलं. डेटाशिवाय घर क्रमांक शून्यमध्ये नेमकी किती घरे बेघर आहेत आणि किती बोगस एंट्रीज आहेत हे सिद्ध करणं जवळजवळ अशक्य आहे. राहुल गांधीच्या टीमने दावा केला की त्यांनी अशा एका घर क्रमांक शून्यवाल्या माणसाचा पाठलाग केला ज्याच्याकडे नंतर चांगला मोठा बंगला असल्याचं आढळलं. पण हा एक दोन घटकांचा पुरावा झाला, लाखो मतांच्या घोटाळ्याचा नाही. दुसरा आरोप होता डुप्लिकेट एंट्रीचा. पाच लाख एकवीस हजार डुप्लिकेट मतदार. ही गोष्ट निवडणूक आयोगाने एक प्रकारे मान्य केली, पण त्यांनी युक्तिवाद केला की मतदार यादीत नाव डुप्लिकेट असणं आणि त्या डुप्लिकेट नावाने मतदान होणं यात फरक आहे. ईसीआयच्या मते जरी नाव दोन ठिकाणी असलं तरी मतदान एकाच ठिकाणी करू शकतो. दोन ठिकाणी मतदान करणं हा फौजदारी गुन्हा आहे. आयोगाने राहुल गांधींना प्रतिप्रश्न केला की तुम्ही एक तरी पुरावा द्या की या डुप्लिकेट एंट्रीवाल्याने दोनदा मतदान केलं आणि पुन्हा हा पुरावा डिजिटल डेटा किंवा बूथवरील सी सी टी व्ही फुटेजशिवाय देता येणं अशक्य आहे. आणि इथेच सर्वात मोठा वाद झाला, जेव्हा काँग्रेसने आणि इतर विरोधी पक्षांनी या आरोपाची शहानिशा करण्यासाठी प्रत्येक बूथवरील सी सी टी व्ही फुटेजची मागणी केली, तेव्हा आयोगाने ते देण्यास स्पष्ट नकार दिला आणि नकार देण्याचं जे कारण दिलं ते अत्यंत हास्यास्पद होतं. मुख्य निवडणूक आयुक्त श्री ज्ञानेश कुमार म्हणाले की आम्ही C C T V footage देऊ शकत नाही, कारण त्यात आमच्या माता भगिनी, आमच्या आया बहिणी मतदानासाठी येतात, त्यांच्या खाजगीपणाचा भंग होईल. आम्ही त्यांची इज्जत करतो. हे उत्तर ऐकून कोणालाही आश्चर्य वाटेल. एकीकडे तुम्ही पारदर्शकता असल्याचा दावा करता आणि दुसरीकडे आया बहिणींची इज्जत हे कारण देऊन घोटाळ्याच्या तपासाचा मुख्य पुरावाच द्यायला नकार देता. हे म्हणजे बँकेत चोरी झाल्यावर आम्ही लॉकर रूमचं फुटेज नाही देऊ शकत, कारण तिथे लोकांचे मौल्यवान दागिने आहेत, असं म्हणण्यासारखं आहे. याच उत्तरामुळे निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरचा संशय हजारपटीने वाढला. आता प्रश्न येतो की या आरोपांची मीडियाने कशा प्रकारे चौकशी केली? राहुल गांधींचा एक मोठा दावा होता की एकाच पत्त्यावर शंभर शंभर मतदारांची नावं नोंदवली गेली आहेत, जे प्रॅक्टिकली अशक्य आहे. या दाव्याची पडताळणी करण्यासाठी काही मीडिया हाऊसेस ग्राउंडवर पोहोचली. राहुल गांधींच्या टीमने एन डी टी व्हीच्या अहवालाचा मोठ्या प्रमाणात उल्लेख केला. एन डी टी व्हीने त्यांच्या रिपोर्टमध्ये दाखवलं की ते जेव्हा राहुल गांधींनी सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचले तेव्हा तिथे खरोखरच तशी परिस्थिती होती. एकाच पत्त्यावर अनेक मतदार नोंदवलेले आढळले आणि तिथल्या लोकांनी सांगितलं की इथे लेबर राहतात. पण त्या रिपोर्टमधून हे स्पष्ट होतं की सिस्टीममध्ये गडबड नक्कीच आहे. पण या गोष्टीला एक दुसरी बाजू म्हणजेच काउंटर नरेटिव्ह सुद्धा आहे, जी इंडिया टुडेच्या रिपोर्टमधून समोर आली. राहुल गांधींनी त्यांच्या पत्रकार परिषदेत होडल नावाच्या भागातील घर क्रमांक दोनशे पासष्टचं उदाहरण दिलं होतं, जिथे एकाच पत्त्यावर पाचशे एक मतदार नोंदवलेले होते. इंडिया टुडेच्या टीम जेव्हा या पत्त्यावर पोहोचली तेव्हा त्यांना एक वेगळंच चित्र दिसलं. तिथल्या लोकांनी सांगितलं की हा कोणताही घोटाळा नाही, तर ही एक क्लोरिकल मिस्टेक म्हणजेच डेटा एंट्रीमधील चूक आहे. झालं असं होतं की बूथ लेवल ऑफिसरने त्या संपूर्ण वॉर्डमधील म्हणजेच गल्लीतील जवळपास प्रत्येक घराचा नंबर चुकून दोनशे पासष्ट असाच नोंदवला होता. तिथले रहिवासी खरे होते, ते तिथेच राहत होते, पण तांत्रिक चुकीमुळे त्या सगळ्यांचा घर नंबर एकच दिसत होता. तिथले एका भाजप नेत्याचं ते घर होतं, पण बाकीचे मतदार हे तिथलेच आजूबाजूचे रहिवासी होते. आता या दोन रिपोर्ट्समुळे गोंधळ आणखीनच वाढला. rahul gandhi ज्याला घोटाळा म्हणत आहेत ते खरंच घोटाळा आहे की निवडणूक आयोगाच्या आढाव्याचा सिस्टीममधल्या प्रशासकीय चुका आहेत? ब्राझिलियन मॉडेलच्या केसमध्येही असंच झालं. जेव्हा मीडियाने शोध घेतला तेव्हा त्यांना सरोज आणि बिमला नावाच्या खऱ्या महिला मतदार सापडल्या, ज्यांच्या वोटर I डीवर चुकून त्या मॉडेलचा फोटो छापून आला होता. त्या महिलांच्या म्हणण्यानुसार ही ऑपरेटरची चूक होती. त्यांनी स्वतःच्या ओळखीच्या पुराव्यावर म्हणजेच आधार कार्डने मतदान केलं. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ हा की राहुल गांधींचे आरोप पूर्णपणे खोटे नाहीत. मतदार याद्यांमध्ये प्रचंड गोंधळ आहे.
हे तर सिद्ध झालं. घर क्रमांक शून्य आहे, डुप्लिकेट एंट्री आहेत आणि चुकीचे फोटोसुद्धा आहेत. पण या चुकांचा वापर बोगस मतदान करण्यासाठी झाला हे मात्र सिद्ध होत नाही आणि हेच निवडणूक आयोगाच्या पथ्यावर पडत आहे. आयोग म्हणतो, याद्यांमध्ये चुका आहेत, आम्ही त्या स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनमध्ये दुरुस्त करत आहोत. पण चुका असणं म्हणजेच घोटाळा होणे नव्हं. दुसरीकडे rahul gandhi म्हणत आहेत, या चुका नाहीत, हाच घोटाळ्याचा पॅटर्न आहे, तुम्ही आम्हाला डेटा आणि सी सी टी व्ही का देत नाही? rahul gandhi आणि निवडणूक आयोगाचा हा वाद आजचा नाही. याची सुरुवात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपासून होते आणि या कथेचा केंद्रबिंदू तत्कालीन निवडणूक आयुक्त अशोक लवासा. दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू होता, तेव्हा पंतप्रधान narendra modiवर मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणजेच आचारसंहितेचा भंग केल्याचे आरोप झाले. आरोप हा होता की पंतप्रधान मोदींनी पुलवामा हल्ल्यानंतर सैन्याच्या नावाने मतं मागितले आणि धार्मिक भाषणं केली. हे एम सी सीचं थेट उल्लंघन होतं. निवडणूक आयोगात तीन सदस्य असतात, एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि दोन निवडणूक आयुक्त. या आरोपांवर निर्णय घेण्यासाठी जेव्हा बैठक झाली तेव्हा अशोक लवासा यांनी स्पष्ट मत दिलं की पंतप्रधान मोदींनी आचारसंहितेचा भंग केला आहे आणि त्यांच्यावर कारवाई व्हायलाच हवी. पण बैठकीतल्या इतर दोन आयुक्तांनी याला विरोध केला. त्यांनी दोन एकाच्या बहुमताने पंतप्रधान मोदींना क्लीन चिट दिली. इथेच खरा वाद सुरू झाला. अशोक लवासा यांची मागणी होती की त्यांच्या विरोधी सूर आयोगाच्या अंतिम निकालासोबत अधिकृतपणे रेकॉर्डवर आणला जावा. ही एक साधी आणि कायदेशीर मागणी होती. पण निवडणूक आयोगाने त्यांची ही मागणी फेटाळून लावली. आयोगानं म्हटले की एम सी सीचे निर्णय हे अर्धन्यायिक नसतात, त्यामुळे त्यात विरोध सूर नोंदण्याची गरज नाही. या प्रकारामुळे अशोक लवासा इतके संतापले की त्यांनी एम सी सीच्या पुढील बैठकांवर बहिष्कार टाकला. पण गोष्ट इथंच संपली नाही. ज्या क्षणी अशोक लवासा यांनी सरकारविरुद्ध आणि आयोगाच्या बहुमताविरुद्ध भूमिका घेतली, त्यानंतर लगेच त्यांच्या, त्यांच्या पत्नीच्या आणि त्यांच्या मुलाच्या मागे इन्कम टॅक्स चौकशीचा सिलसिला चालू झाला. त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला नोटिसा पाठवण्यात आल्या. हा दबाव इतका वाढला की अखेरीस अशोक लवासा यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. त्यांनी त्यांच्या राजीनाम्यात एक सूचक वाक्य लिहिलं होतं, हीच माझ्या प्रामाणिकपणाची किंमत आहे. हे प्रकरण मी आज का सांगतोय, कारण rahul gandhiंचा आरोप हा आहे की निवडणूक आयोगाला मॅनेज करण्याची किंवा तडजोड करण्याची सुरुवात दोन हजार एकोणीसमध्येच झाली होती. जो अधिकारी सरकारच्या विरोधात जातो त्याला अशोक लवासा यांच्यासारखं साईडलाईन केलं जातं आणि जे अधिकारी सरकारच्या बाजूने उभे राहतात त्यांना नंतर मोठी पदं मिळतात, जसे की अशोक लवासा यांच्या राजीनाम्यानंतर झालं. rahul गांधींच्या मते दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झालेला हा कॉम्प्रोमाइजचा खेळ दोन हजार चोवीस पंचवीस येईपर्यंत इतका विपकाला गेला की आता आयोग थेट मतचोरीत मदत करत आहे. राहुल गांधींचा हा व्होट चोरीचा मुद्दा चालूच होता तेव्हाच बिहारमध्ये विधानसभा निवडणुका सुरू होत्या. राजकीय विश्लेषकांच्या मते H फाईल्सचा धमाका हरियाणासाठी कमी आणि बिहारच्या मतदारांना जागं करण्यासाठी जास्त होता. राहुल गांधींना दाखवायचं होतं की बघा, भाजप ई व्ही एम किंवा सिस्टीम मॅनेज करून जिंकते, त्यामुळे त्यांना हरवण्यासाठी मोठ्या संख्येने बाहेर पडा. पण झालं उलटंच. बिहारच्या निकालावर या वोटचोरी मुद्द्याचा काहीही परिणाम दिसला नाही. उलट काँग्रेसची तिथे वाताहत झाली. बिहारमध्ये काय झालं? तर बिहारमध्ये यावेळेस एक वेगळा प्रयोग झाला होता. प्रशांत किशोर यांनी जनसुराज्यच्या माध्यमातून अत्यंत हुशार, शिकलेले आणि स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार उभे केले होते. त्यांचं म्हणणं होतं की बिहारला आता जातपात, धर्मपंथ यातून बाहेर पडून विकासावर, ब्ल्यूप्रिंटवर मतं देण्याची गरज आहे. त्यांनी बिहारच्या विकासाचा एक संपूर्ण आराखडा मांडला होता. पण निकाल काय लागला? प्रशांत किशोर यांच्या जनसुराज्यला शून्य जागा मिळाल्या. दुसरीकडे भाजपने सुप्रसिद्ध गायिका मैथिली ठाकूरला तिकीट दिलं, जी सहज जिंकून आली. मैथिली ठाकूर एक उत्तम कलाकार आहे, यात वाद नाही, पण तिच्याकडे बिहारच्या विकासाचा कोणताही पॉलिटिकल ब्ल्यूप्रिंट नव्हता. इतकंच काय, एका अशा नेत्याचाही विजय झाला ज्याचा काही काळापूर्वी एक एम एम एस लीक झाला होता. याचा अर्थ काय? तर याचा अर्थ बिहारसारख्या राज्यात आजही मतदार मतचोरी, सिस्टमॅटिक फ्रॉड, डेटा अनालिसिस अशा तांत्रिक गोष्टीबद्दल जागरूक नाही. तिथला मतदार आजही जात आणि धर्म या दोन खांबावर आपलं मत देतो. ज्या राज्यात धोनी चाटणेवालासारखी गाणी ट्रेंडिंगला येतात, तिथे तुम्ही लोकशाही वाचवा किंवा संविधान धोक्यात आहे अशी गोष्टी सांगून मतं मिळवू शकत नाही. ही एक अत्यंत कडवी पण खरी राजकीय वास्तुस्थिती आहे. आणि हाच फॅक्टर निवडणूक आयोगाच्या आणि सरकारच्या पथ्यावर पडतो. त्यांना माहीत आहे की एच फाईलसारखे गंभीर आरोप फक्त शहरातल्या टियर वन वर्गापुरते, सोशल मीडियापुरते किंवा बुद्धिजीवी वर्गापुरते मर्यादित राहतात. जो खरा मतदार टियर टू किंवा टियर थ्रीमध्ये राहतो, शहरात राहतो, गावात राहतो, त्यांच्यापर्यंत हा सिस्टमॅटिक फ्रॉडचा मुद्दा पोहोचतच नाही. त्यांच्यासाठी मोदी किंवा लालू हेच मुद्दे महत्त्वाचे आहेत. राहुल गांधींची पप्पू इमेज जशी दोन हजार सतरा अठरामध्ये बनली होती, तशीच vote chor ही इमेज मोदींची बनवण्याचं राहुल गांधींचं टार्गेट होतं. पण बिहारच्या निकालांनी दाखवून दिलं की हा हायड्रोजन बॉम्ब तिथे फेल गेला. आता आपण या व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या आणि शेवटच्या भागाकडे येतो. सुरुवातीला आपण प्रश्न विचारला होता की जर निवडणूक आयोग दोषी आहे तर कारवाई का होत नाही, आणि जर rahul gandhi खोटे आहेत तर त्यांच्यावर कारवाई का होत नाही? राहुल गांधींवर कारवाई होत नाही कारण ते विरोधी पक्षनेते आहेत आणि त्यांनी पुरावे जे सदोष असतील तरी समोर ठेवले आहेत. त्यांच्यावर बदनामीचा खटला चालवणे म्हणजेच या प्रकरणाला आणखीन हवा देण्यासारखं आहे. पण मग निवडणूक आयोगावर कारवाई का होत नाही? याचं उत्तर दडलं दोन हजार तेवीसमध्ये पास झालेल्या कायद्यात. तर समजून घ्या, दोन हजार तेवीसच्या आधीपर्यंत निवडणूक आयुक्तांची नेमणूक कशी व्हायची? पंतप्रधानांनी सुचवलेल्या नावावर राष्ट्रपती शिक्कामोर्तब करायचे. पण या प्रक्रियेत पारदर्शकता नव्हती, म्हणून सुप्रीम कोर्टाने एक ऐतिहासिक निर्णय दिला. कोर्टाने म्हटलं की जोपर्यंत संसद यावर नवीन कायदा बनवत नाही, तोपर्यंत निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्यासाठी एक सिलेक्शन कमिटी असेल आणि या कमिटीत तीन लोक असतील. एक, भारताचे पंतप्रधान, दोन, लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि तीन, भारताचे सरन्यायाधीश. यामुळे सिस्टीममध्ये एक बॅलन्स आला होता. सरकार आणि विरोधी पक्ष यांच्यात वाद झाला तर सरन्यायाधीश हा एक तटस्थ आणि निष्पक्ष आवाज तिथे होता. पण दोन हजार तेवीसमध्ये मोदी सरकारने सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय बदलण्यासाठी संसदेत एक नवीन कायदा आणला. या कायद्याचं नाव आहे The Chief Election Commissioner and Other Election Commissioners Appointment Condition of Service and Term of Office Act दोन हजार तेवीस. या नवीन कायद्याने काय केलं तर या कायद्याने त्या सिलेक्शन कमिटीच्या फॉर्म्युलाच बदलून टाकला. नवीन कमिटी अशी बनवली गेली: एक, पंतप्रधान अध्यक्ष, दोन, लोकसभेतील विरोधी पक्षनेता सदस्य आणि तीन, पंतप्रधानांनी नामनिर्देशित केलेला एक कॅबिनेट मंत्री, उदाहरणार्थ अमित शहा. आता बघा, या तीन लोकांच्या कमिटीत दोन लोक पंतप्रधान आणि कॅबिनेट मंत्री हे थेट सरकारचेच आहेत आणि एक विरोधी पक्षनेता हा विरोधात आहे. म्हणजे सरकारला हवा असलेला माणूस दोन एकच्या बहुमताने निवडून आयुक्त म्हणून निवडला जाणार हे पक्क झालं. या कायद्याने सरन्यायाधीशांना या संपूर्ण प्रक्रियेतून बाहेरचा रस्ता दाखवला. जेव्हा नवीन निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि सुखबीर संधू यांची नेमणूक याच नवीन कायद्यानुसार होत होती, तेव्हा विरोधी पक्षनेते अधीर रंजन चौधरी यांनी याला विरोध केला, पण त्यांचं मत अल्पमतात गेलं आणि सरकारने नेमलेल्या दोन सदस्यांनी मिळून आयुक्तांची निवड केली. इतकंच नाही तर या कायद्याने अजून एक मोठा बदल केला. आधी निवडणूक आयुक्तांचा दर्जा हा सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांच्या बरोबरीचा होता. या नवीन कायद्याने तो दर्जा कमी करून तो कॅबिनेट सेक्रेटरीच्या बरोबरीचा केला. म्हणजेच आयोगाचं महत्त्व आणि त्याची स्वायत्तता दोन्ही कायदेशीररित्या कमी करण्यात आली. आणि आता महत्त्वाचा मुद्दा की त्यांच्यावर एफ आय आर का होत नाही, याचं कारणही याच कायद्यात आणि व्यवस्थेत दडलंय. निवडणूक आयुक्तांना त्यांच्या पदावरून हटवण्याची प्रक्रिया ही न्यायाधीशांना हटवण्याइतकीच किचकट असते आणि नवीन कायद्यानुसार त्यांच्या नेमणुकीतच जर सरकारचं वर्चस्व असेल तर त्यांच्याकडून निष्पक्षपातीपणाची अपेक्षा कशी ठेवता येईल, हाच राहुल गांधींच्या आरोपाचा मुख्य गाभा आहे. ते म्हणत आहेत की आयोग कॉम्प्रोमाइज झाला आहे, कारण त्यांची नेमणूकच कॉम्प्रोमाइज्ड पद्धतीने झाली आहे. तर मग या सगळ्यातून काय सिद्ध होतं? खरं कोण बोलतंय? जर आपण दोन्ही बाजू पाहिल्या तर एक गोष्ट स्पष्ट आहे. राहुल गांधींनी ज्याला हायड्रोजन बॉम्ब म्हटलं तो एक सिस्टमॅटिक फ्रॉड आहे की सिस्टमॅटिक फेल्युअर म्हणजेच प्रशासकीय गोंधळ, यावर वाद होऊ शकतो. इंडिया टुडे आणि इतर मीडियाच्या रिपोर्टनुसार घर क्रमांक दोनशे पासष्ट किंवा ब्राझिलियन मॉडेल ही प्रकरणं घोटाळ्यापेक्षा जास्त मानवी चुका किंवा डेटा एंट्रीमधला गोंधळ वाटतात. पण त्याचवेळी निवडणूक आयोगाची भूमिका संशयास्पद आहे. आया बहिणींची इज्जत हे कारण देऊन C C T V footage लपवणं, digital data तपासणीसाठी न देणं आणि विरोधी पक्षनेत्याच्या शंकाचं निरसन करण्याऐवजी तुम्हीच पुरावे द्या अशी उलट भूमिका घेणं, हे द हिंदूसारख्या वर्तमानपत्राच्या मते ई सी I आणि मतदार यांच्यातील विश्वासाची दरी वाढवणं आहे. rahul gandhi हे सिद्ध करू शकले नाहीत की बोगस नोंदीचा वापर बोगस मतदान म्हणून करण्यासाठी झाला आणि निवडणूक आयोग हे सिद्ध करू शकले नाही की त्यांच्या सिस्टीममध्ये बोगस नोंदी का आहेत. पण या सगळ्यात एका गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, ती म्हणजे दोन हजार तेवीसचा निवडणूक आयुक्त नेमणूक कायदा. जेव्हा तुम्ही एखाद्या संस्थेची म्हणजेच रेफरीच्या अंपायरची नेमणूकच खेळणाऱ्यांपैकी एक टीम म्हणजेच सरकार करणार असेल, तेव्हा तो रेफरी निष्पक्षपणापतीने निर्णय देईल याची खात्री कोणी देऊ शकत नाही. एच फाईल्समधले पंचवीस लाख बोगस मतदार हा आकडा खरा असो वा खोटा, पण जोपर्यंत निवडणूक आयोगाच्या नेमणुकीची प्रक्रियाच निष्पक्ष होत नाही, तोपर्यंत लोकशाहीच्या या सर्वात मोठ्या उत्सवावर मॅच फिक्सिंगचे आरोप होतच राहणार. तुमचं यावर काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं, हा सुनियोजित वोट चोरीचा प्रकार आहे की फक्त प्रशासकीय गोंधळ ज्याचा राजकीय फायदा घेतला जातोय? कमेंट सेक्शनमध्ये तुमचं वैचारिक मत नक्की लिहा.